Guys, welcome back to the new blog. कशा आहात तुम्ही सगळे? मी पण एकदम मजेत आहे. मी गायत्री तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या एका नव्या कोऱ्या ब्लॉगमध्ये. तर आज आहे नवरात्रीचा दिवस चौथा. तर मी आज उपवासासाठी काय बनवत आहे, आता वाजले ऑलमोस्ट अकरा वाजले. तर अकरा वाजता मी फराळ करणार आहे, म्हणजे सगळे कामं आवरले आणि फराळ करते. तर काय करते ते तुम्हाला दाखवते. स्पृहाला ना मी सकाळी राईस विथ पनीर असं सॉटे करून दिलं आहे तिला. आणि आता मी माझ्यासाठी काहीतरी बनवते. मी काय बनवते मी तुम्हाला दाखवते. झिरकं म्हणतात आमच्याकडे, नगरकडे याला झिरकं म्हणतात. शेंगदाणा, हिरवी मिरची जी असते ना त्याला असं दळून, पाणी टाकून दळून असं उकळी फुटते ना, याला म्हणतात झिरकं. तर ह्या झिरक्यामध्ये मी टाकणार आहे भगर. हे बघा, भगरची खिचडी म्हणतात याला. तर भगर मी भाजून घेतली आहे. हे सासूबाईंनी सांगितलं आहे मला असं भाजून घ्यायची भगर, मग त्याच्यामुळे भगर खूप छान फुलते. तर हे बघा, उकळी फुटलेली आहे. तर मी याच्यात आता भगर टाकत आहे. बघा, भगर टाकली मी आता याच्यामध्ये. तर मीठ बीठ टाकून घ्यायचं. पण याच्यात एक ॲडिशनल मी काय टाकलं आहे की बटाटे कापून टाकले छोटे छोटे, ते शिजून घेतले थोडेसे तेलामध्ये. आणि त्याच्यानंतरच मी मग झिरक्याचा मसाला टाकला आहे मध्ये. शेंगदाणे, हिरवी मिरची फक्त, बाकी काहीच करायचं नाही. आणि अशी उकळी फुटली का त्याच्यामध्ये भगर टाकून द्यायची भाजलेली. मी जरा पाण्याची क्वांटिटी जास्त टाकली कारण मला ना कोरडी खिचडी नाही आवडत, मला थोडंसं पातळ पातळ स्पूनने खायला आवडतं. तर त्याच्यामुळे मी तसं केलं आहे. हे बघा, आज हे बनत आहे. गोड खायची इच्छा होत नाही आहे मला, कारण की उपवासात I don't know काय होतं आहे मला, चहा पण पिऊ नाही वाटत आहे आता सध्या तरी. आणि केळी पडल्या आहेत, खजूर पडली आहे, चिक्की वगैरे पडल्या आहेत, बट ते खायची इच्छा नाही होत. म्हटलं काहीतरी स्पायसी बनवूयात. मी याच्यामध्ये खूप हिरव्या मिरच्या टाकल्या. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता, आता हे पातळ आहे, बट जेव्हा शिजेल तेव्हा भरपूर थिक होणार आहे. ते पण दाखवते थिक झाल्यावर कसं होतं ते. अशी झाली आहे. पाणी जरा जास्तच कमी झालं आहे, मला याच्यात अजून पाणी लागतं, बट भगर सगळं सोक करून घेते. आणि तुम्ही बघू शकता की दाना कसा एक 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 खूप मोठा झाला आहे, फुगला आहे. खिचडी अशी खूप अशी गिची गिची होत नाही, मोकळी होते बऱ्यापैकी. हे बघा, एकदम छान झालं. या सगळे जेवायला. काय बघते बिग बॉस. हे गाईज, ॲक्च्युली इथे ना मर्डर झाला, आमच्या घराजवळच झालेला, बघू शकता तुम्ही. तर आम्ही इथून गॅलरीतून बघत होतो म्हणून आम्ही रेकॉर्ड केला. त्याच्यानंतर मला तर खरंच काहीच करायची इच्छा होत नव्हती. खूप असं नाही का भीती वा सारखं वाटत होतं, कारण एका कोयत्याने एका मुलाचा मर्डर केला होता तिथे. ही जी बिल्डिंग बनत आहे डाळ तडका, हे तुम्ही बघू शकता, डाळ तडका विथ राईस टाकून सकाळचाच उरलेला राईस होता, त्याची एक मस्त रेसिपी केली. त्याला तडका दिला आहे अगेन मी पळीने. हे बघू शकता मी कसं तूप काढलं आहे बऱ्यापैकी ना, आता दोन वाट्या तूप आहे हे.
आणि खालची जी लटकलेली बेरी असते ना, तिचं काय केलं मी तुम्हाला दाखवते. ही बघा, तर ही आहे ग्रे बेरी. तर बेरीमध्ये मी काय केलं, पाणी टाकलं आणि आता थंड व्हायला गेलं, कारण बेरीमध्ये बऱ्याच वेळेला तूप राहून जातं ना. तर हे तुम्हा तुम्ही बघू शकता की बेरीमध्ये किती तूप होतं, जे वरती थर आलाय त्याचा. आता हे जेव्हा थंड होईल ना, तर तेव्हा मी हे वरचं तूप आहे ना गाळून घेईल. खाली पाणी आहे आणि बेरी आहे.